आपण बोलतो ना भात भात, तर शेतीची पहिली तयारी कुठला आहे? आज तारीख आहे मे, ते तारीख किती आहे रे? आज तारीख किती आहे? तारीख किती आहे आज? नाही, 27, 27, 28 तारीख आहे ना? 28 तारीख आहे ना? तारीख 28. हे बघा, ही शेतीची पहिली तयारी, तरवा टाकायला. आमचं बाबलो नांगरता तरव तरव घालू, त्याच्यात तरवा घालणार, नंतर ते रोप उगवणार, ते मग पुढं पुढे जाऊन लावायचं. हे बंडो काय गेलो? बंडो काय? ते पण नांगरला ते. हा ट्रॅक्टरने. पहिला बैल जोडी लागायचे, बैल घेऊन नांगरायचे. ट्रॅक्टर घेतात, ट्रॅक्टर नांगरतो. शेती आपण खाली बोलतो, शेती कष्ट किती आहेत तुम्हाला मी दाखवू शकतो. आता ही सुरुवात आहे, याच्यानंतर किती कष्ट करायला पाहिजे. हे आता हे हे जे मोठी हे आहेत ढिपळं, ह्याला बोलतो ढिपळं बोलतो आमच्याकडे. ती तोडायला पाहिजे, ती माती केली पाहिजे, याची माती केली पाहिजे, ही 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 माती केली पाहिजे, ही ढिपळं फोडायला पाहिजे. नंतर ते लेवल केली पाहिजे, लेवल. नंतर गुटा एक येतो, गुटा म्हणून गुटा गुटा बोलतो त्याला, ते जमीन लेवल करायला लागते. मग त्यानंतर म्हणजे ते तरवा टाकतात. तरवा म्हणजे ते भाताचं बीज टाकतात, बीज. ते बीज नंतर उगवणार, म्हणजे त्याला पाऊस नाही पडला तर त्याला पाणी द्यावं लागेल उगवायला. ते उगवलं की जेवढं त्याला तरवा बोलतो, ते हातभर येतो, उंच होतो, 10-12 इंच, त्याला तरवा बोलतात. तो तरवा मग काढायचा आणि दुसरं लावायचा असतो. तोपर्यंत चिखल होतो, पाऊस पडतो तोपर्यंत. ही आपली शेतीची कामं आहेत. आवडलं तर ठीक आहे, थोडक्यात जायचा प्रयत्न करतो. 9 मिनटं झाला.